नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ST बसचे नवीन दर जाहीर झाले आहे. काय असणार नवीन दर, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्या लालपरीद्वारे अनेक महाराष्ट्रामध्ये इकडे तिकडे जाण्यासाठी आपण बसचा प्रवास करत असतो. त्यामध्येच आता महाराष्ट्र बसमध्ये काही प्रवासी भाड्यामध्ये वाढ झाली आहे. तर कितीने वाढ झाली आहे ते आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या स्थितीत सर्वांना माहितीच आहे की अर्थात आपल्या या लालवर फारच संकट आले आहेत, कारण की सध्या काही दिवसापूर्वी अडचणीत आल्याने आता दर वाढला आहे आणि दर वाढवणाऱ्या सर्वसामान्याच्या खिशाला फटका बसणार आहे. आघाडीचा जाडपोळीचा दरवाढीचा सध्या तरी काही संबंध येत नाही, पण मुंबई ते रत्नागिरी महाराष्ट्र अशी M S R T C bus सध्या उपलब्ध झाली आहे. कारण ST महामंडळात रत्नागिरी भागीदारी सामंजस्य मध्यरात्री भागाची वाढ लागू आहे. या भाडेवाढीत एस टीची भाडेवाढ आहे. भाडेवाढीत एस टीची भागीदारी बाहेर निघाली आहे आणि गावाची संपूर्ण माहिती आहे की राज्य परिवहन महागाव कोकणी भाडे विकास रत्नागिरी मुंबई प्रवास दरम्यान झाला आहे. हा प्रवास पन्नास श्रीमंती आहे. मित्रांनो, महाराष्ट्राला ST महामंडळा एस टीची सोयीसुविधा दळणवळणासाठी वापरला जातो, पण आपण म्हणतो महाराष्ट्राची ती Lalpari महाराष्ट्राचा जीव आहे, कारण किंवा लाखो लोक प्रवासाला दिवसाला प्रवास करतात, पण काही गोरगरिबांना कमी भाड्यात इतर ठिकाणी जाण्यासाठी मदत करते. तसेच काही नियम व अटी असतात. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना पंच्याहत्तर टक्के सवलत, तसेच काहींना तर मोफत सवलत आहे. तसेच महिलांना सुद्धा पन्नास टक्के सवलत जाहीर केली जाते. तर सीझनमध्ये त्यांचे भाडे हे त्यांच्या नियमानुसार असतात. काही तर त्यांच्या कारणास्तव सध्या ST महामंडळाचा सीझन चालू असल्यामुळे काहींचे भाडे वाढ जास्त असते. त्याचप्रमाणे सीझनमध्ये ST Mahamandal गाड्यांची भांडवल विक्री आहे. तर मित्रांनो, ST महामंडळाच्या बाबतीमध्ये आज आपण बघणार आहोत की मुंबई ते रत्नागिरी महाराष्ट्रासाठी M S R T C बसचे भाडे किती नोंदवले गेले आहे ते बघणार आहोत. मित्रांनो, रत्नागिरी स्थितीमध्ये मध्यरात्रीपासून भाडेवाढ लागू झाली आहे. ती म्हणजे राज्य परिवहन महामंडळाने भाडे विकास मुंबई ते रत्नागिरी आणि रत्नागिरी ते मुंबई या दरम्यान पन्नास रुपये वाढवलेले आहे. तसेच रत्नागिरी ते मुंबई असा प्रवास करण्यापूर्वी पाचशे पंचवीस रुपये भाडाला लागत होते, पण आता एकूण पाचशे पंच्याहत्तर रुपये आता मोजावे लागणार आहे. तसेच रत्नागिरी बोरी ते पाचशे पन्नास रुपये एवढा टिकवली जात होती, पण आता सहाशे सहा रुपयांनी तुम्हाला भरावे लागतील. तेव्हाच तुम्हाला रत्नागिरी ते पाचशे पाच रुपयामध्ये पाचशे साठ रुपये पडेल. असे तुम्ही रत्नागिरी बोरिवली ते मुंबई असा प्रवास करू शकता. मित्रांनो, ही दरवाढ फक्त महाराष्ट्रामध्ये लागू आहे, ती पण म्हणजे मुंबई ते रत्नागिरी या लोकांसाठीच आहे. मुंबई ते रत्नागिरीमध्ये काही ठिकाणी भाडेवाढ झालेली आहे. तुम्ही एकदा ते बघण्यासाठी M S R T C ॲपवर बुकिंग करसाल तेव्हा तुम्हाला कळेल. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.